लग्नाला गेल्या कारणाने आज फोन हा दुसरा असणार आहे. आज क्वालिटीसुद्धा थोडीफार कमी असणार आहे. पकड. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. धर. थोडा रह गया. माझी शेळी सलग 8 दिवस पिवळसर दाढ घालून जाते, कशामुळे असेल? भाऊ, तिच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन होऊ शकते बरं का काहीतरी. पातळे साहेब, एवढ्या रात्री आपण सुद्धा जागे आहात. हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. भाऊ, पाठ आहे ती मान गरगर फिरवते 1-2 मिनिटांनी, काय करावे? बांधून बांधून ठेवलेली असेल तर फिरवणारच. तिला मोकळी मोकळी सोडून बघा. नाथ फक्त बिच्छू शेठ. नमस्कार भाऊ. नमस्कार. तब्येत कसं काय आता? मला आत्ता साहिल म्हणत होता की तात्या आयुष्यामध्ये म्हणे.
मान गरगर फिरवते. तिला दुसरा काही प्रॉब्लेम नाही ना खाय प्यायला? खाय प्यायला प्रॉब्लेम असेल तर मग पर्याय करावा लागेल. खाय प्यायला काही प्रॉब्लेम नसेल तर मग काही अडचण नाही समजा. क्या करूँ मैं इस हाथ का अभी बताओ? ठंड में हात धुवा बी वाटाना, इतकी गार पाणी. असू दे, आता धुवा तर लागणारच. यहाँ बैठ के हाथ धोता हूँ मैं अभी. Hello guys. पिवळसर घाण जाण्याआधी ती माझ्यावर होती बहुतेक. बोकड पण क्रॉस झालाय, तिला गाभण असू शकते का? हो, मग तसं बी होतं, तसं बी होतं. पिवळसर घाण जर असेल तर बऱ्याच वेळेस शेळी गाभण राहिल्याचं लक्षणसुद्धा असतं. ते पिकलेल्या सर्दीवानी घाण असते. पण दुसरा काही आजार तर नाही ना? 3 महिने मोकळं सोडा भाऊ, मोकळं सोडा. 100% शेळी मान फिरवायची बंद करते. हेलो गाइस, हेलो, कौन कौन है? हेलो भाई, इतनी रात को कौन कौन है लाइव पे? प्रश्न विचारा, काहीच हरकत नाही. फक्त मला शर सापडून द्या, नाही तर मग जर्किंग सापडून द्या. काहीतरी दोन्हीतून एक सापडायला हवं, जेणेकरून थंडी नको वाजायला. धन्यवाद भाऊ. मी काल हो करून नक्की करा. चला जाऊन द्या, दोन्ही बी सापडलं एकाच ठिकाणी. आता काय घालू? स्वेटर जर्किंग पहन लेता हूँ. यार बाई, घरात मला असं वाटतं उंदरानं काहीतरी कार्यक्रम केला. मोकार घाण वास येऊ राईट. रात्रभर झोप नाही येणार.
नमस्कार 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 आणि नमस्कार. तो आप लोग कमेंट कर सकते हो, बिल्कुल अच्छी अच्छी कमेंट कीजिए ताकि मैं आपके कमेंट का रिप्लाई कर सकूं. बाकी तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का मला एक गोष्ट सांगा बरं का. हे पिल्लू आहे, 7,500 रुपयानं खाटकाला मागितलं आणि सरसगट पट्टी 6,500 रुपयानं मागितली 10 पिल्लांची. ह्या काही 80 रुपयाला मिळतात, काही 120 रुपयाला मिळतात. आता ह्या किती किती रुपयाच्या आहे काय माहिती हो. तर हे बघा, हे असलं बकरू होतं आहे, हे आपण घरगुतीच दिलं असतं. याची एक लोळी गळून गेली आणि एक तशीच राहिली, त्याच्यामुळं ते जरा वेगळंच दिसतं घरगुती द्यायला. आणि अजूनही कृष्णा शिंदे, नमस्कार डॉक्टर साहेब, नमस्कार. हे बघा बघा आमचं पिल्लू कसं मस्त पोळी आली याला. हे बघा, भईच्या बापाच्या 2 लोळ्या गळून गेल्या होत्या झाल्या झाल्या 3-4 दिवसात. याची बी तशीच झाली, एक गेली गळून पण एक तशीच राहिली घंटी, वेगळंच दिसतं जरा. पण बघा बकरी ईदला जर तयार केलं तर लय भारी राहील. बिटल क्रॉसचा रिझल्ट बघा कसा आहे. कानं बघा लांब लचक, रोमन नोज, गळ्याला पोळी, लंबा लचका, हाईटला जबरदस्त, बोन साईज कडक. गणेश गाडेकर, नमस्कार गाडेकर, हार्दिक हार्दिक स्वागत. तुमच्याच नावकरी आहे माझा एक मित्र पियुष गाडेकर म्हणून, म्हणजे आडनावकरी. येऊ द्या प्रश्न, येऊ द्या. ही बघा किती मस्त आरामशीर बसली. तुम्हाला सांगतो, हे जे बाहेर आहे यांना अजिबात सर्दी नाही ना खोकला नाही. बघा याचं नाक बघून घ्या, आहे का उलशिक बी पाणी. किंवा मग बाहेर 3 शेळ्या आहे. हे बघा 1 2 आणि 3 शेळ्या आहे, 4 पिल्लं आहे. त्याच्यानंतर या खुरड्यामध्ये जवळपास म्हणजे दोन्ही मिळून 27 पिल्लं आहे, 27 नाही 22 पिल्लं आहे.
तरी बी अजिबात पिल्लं उलशीकसुद्धा सर्दी नाही ना खोकला नाही ना काहीच नाही. हे बघा, काही काही भागात इतका प्रॉब्लेम येतोय लोकांना, पिल्लांना सर्दी, ठसकणे आणि बरंच काही. हे पिल्लू आहे काठेवाडी, 75% काठेवाडी आणि 25% बिटल. बघू शकता तुम्ही काठेवाडी. तिकडे त्याची माया आहे बघा, त्या बाजूला तिकडे बसलेली प्युअर काठेवाडी. याची फक्त एक प्रॉब्लेम झाला, याला एक लोळी नाही, नाही तर. भाऊ, बकरी शिंकतात तर त्यांना वावाची धुनी दिली तर चालेल का? ते वाफ जर दिली तर सर्दी मोकळी होऊन जाईल. आता ती धुनी काय असते मला कळलं नाही. ववाची धुनी म्हणजे मला असं वाटतंय तुम्ही जाळ म्हणताय किंवा धूर म्हणताय. त्याच्यापेक्षा हा मेल आहे, मेल. फिमेल असती तर मी विकलीच नसती, पण हा मेल आहे. लय शांत आहे, इतकं शांत बकरू नव्हतं बघितलं मी. ती एक गावरान आहे, ती इतकं मारीत एवढं एवढंच आहे, पण बघा 20-22 किलोचं झालं असेल, कारण आता 3 महिन्याचं झालंय. 3 महिन्यामध्ये आरामशीर तेवढं होतं. आज लाईव्ह लेट आलो कारण आमच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत गप्पा चालू होत्या. अरे आत्ताच गरीब म्हणलो बाळा मी तुला, ढुसणे द्यायला लागला तुला. चल बैस खाली बैस. बाकी काय चाललं तुमचं सर्वांचं? जेवण वगैरे झाले का? कोणाकोणाचं जेवण बाकी माझ्यासारखंच? जेवण झालं माझं. शेळ्या मागून आल्या आल्या 6 वाजता जेवण झालं. पण आता पुन्हा भूक लागली. पण चला तीच भाजी तीनदा दिवसातून खायला लय जीवर आलो. जेवायला काय केलं सुहास भाऊ? काय केलं जेवायला? अरे याच्या लोळीला गोचिले यार, हे बघा. ए लाईक डन, धन्यवाद.
हो, गाडीच्या शेळ्या येतात, त्यांचे कान कापलेले असतात. बोकडांचे नाही राहत, फक्त पाठींचे कान कापतात ते लोक. चला घरात. आधीच थंडी, त्याच्यात बाहेर बसायचं. मध्ये गेल्यानंतर पूर्णपणे रेंज या मोबाईलची चालली जाणार, त्याच्यामुळं लाईव्ह बंद पण होऊ शकते. त्याच्यामुळं मी बाहेर उभा आहे. काय करणार, पण बाहेर लय मोकळ थंडी. जिथं बकऱ्या बांधेल तिथं अजिबात थंडी नाही, इकडे दुसरीकडे जादा थंडी. या इथं लय घाम. तुला फोन केलो होतो, का उचलला नाही? दयानंद भाऊ म्हणते व्यस्त असन गुरु, किंवा मग सकाळी सकाळी केला असेल तुम्ही. सकाळी मी फक्त प्राईम मेंबरची कॉल उचलतो, त्यांचा नंबर सेव्ह आहे त्यांचेच उचलतो फक्त. बाकीच्यांचे कॉल उचलायला घरच्यांना डायरेक्ट नाही म्हणून सांगेल.